नमस्कार, ब्लॉग थंडरमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आणलेला आहे पेपर आणि आपण तो 20 तारखेचा पेपर घेतला होता आणि तो आपण वाचला नव्हता आणि वाचल्या नसल्याकारणाने आपण तो आज वाचणार आहे पेपर. तर बघूया आता पेपरमध्ये काय काय बातम्या आलेल्या आहेत, काय काय न्यूज आहेत. तुम्ही आता हे लोकमत पेपर आहे, तुम्ही लोकमत पेपरला बघू शकता. ॲडव्हर्टायझिंग आहे पहिल्या पेपरला. आता दुसऱ्या पेपरला काय आहे तुम्हाला दाखवतो, तर तुम्ही बघा. निवडणुकीच्या तोंडावर कचऱ्याची मिठी, जबाबदारी घ्यायची कुणी? 26 जुलै 2005ला प्रलय आठवला की आजही मुंबईकरांच्या अंगावर सरकन काटा येतो. या प्रलयाच्या व्यापक बनलेले मिठी नदीचे पात्र रुंद करण्याचे आणि या नदीला नाला बनवण्याचे कारस्थान, कारण अशा पावसाचे पाणी समुद्राला वाहून नेणारा मार्ग कचरा आणि अतिक्रमण करणाऱ्यांनी बंद केला. धोरणेकर्ते सुशेगात राहिले आणि घात झाला की नदी मुंबई उत्तर पश्चिम आणि उत्तर मध्य लोकसभा आणि विधानसभे 4-4, 5-5 मतदारसंघातून तसेच महानगरपालिकेच्या अनेक प्रभागातून वाहते. नदीकडे प्रचंड दुर्लक्ष करण्याची वृत्ती तीच आहे, कारण मात्र रुंदीकरण ही स्वच्छता यांचे काम आजही अपूर्ण आहे. ऐन निवडणुकीच्या रुमधुमाळीच या कामाकडे कोणाचे लक्ष? निवडणुकीच्या तोंडावर मिठीला पडलेल्या कचऱ्याची मगरमिठी सोडवायची कोणी? असे असे मुद्दे आहेत. अजून बघूया आपण काय आहे. मनसेचा जोर फक्त विधानसभा निवडणुकीतच. विधानसभेवरच लक्ष केंद्रित करून मनसे इतकी वर्ष निवडणुकीच्या मैदानात उतरत आली आहे. त्यामुळे 2009 आणि 2014च्या लोकसभेत मनसे अनुक्रमे 11 आणि 10 ठिकाणीच उमेदवार दिले आहेत. महत्त्वाचे म्हणजे मनसेच्या मताचे 2009च्या तुलनेत 2014मध्ये 50% जास्त घट झाली आहे. तर भरपूर लोकांना वाटतं की मनसेचं मतं कमी झालेत, पण हे सर्वांच्या दृष्टिकोनातून चुकीचं आहे. मनसेची मतं कमी झालेली नाही आहेत, मनसेची मतं उलटं वाढलेली आहेत आणि फार जास्त प्रमाणात वाढलेली आहेत मराठी मुद्द्यावरती. आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही प्रत्येक महाराष्ट्रातील व्यक्तीच्या संदर्भामध्ये एकदम व्यवस्थित आणि चांगलं काम करत आहेत आणि मनसेला तर माझ्याकडून पूर्णपणे पाठिंबा असेल. तर अजून बघूया आपण काय बातम्या आहेत त्या. Palghar देतो आमचे ठाणे आम्हाला देता का? Palghar देतो आमचे ठाणे आम्हाला देता का? ठाण्याबाबत भाजपाच्या मुंबईकडे लक्ष. काय चालले काय?
Palghar देता का ठाणे देता का? अहो ठाणे आता जिल्हा झालाय, आता कोणाला मिळणार नाही तो. आता तुमच्याकडे ठाणे जिल्हा राहिला आहे, त्या हिशोबाने आता तुम्ही करा. Palghar जिल्हा चांगला होऊ द्या, मोठा चांगला सुधरू द्या. आता तरी हॉस्पिटल नाही आहेत आमच्या Palghar जिल्ह्यामध्ये, आता ते कमीत कमी हॉस्पिटलचं तरी काही ना काहीतरी जुगाड केला पाहिजे. हां, आता लोकसभा येते, नंतर विधानसभा येईल, तर आता अजून बघूयात काय काय आहेत. बनावट गुणपत्रिकेबाबत विद्यापीठाची तक्रार दाखल. बघा कुठं चाललंय महाराष्ट्र. विद्यापीठ वसतिगृहातील विद्यार्थिनींनी जुलाबाने हैराण, दूषित पाण्यामुळे त्रास झाल्याचा अंदाज. अजूनपर्यंत काही ठिकाणी नाही तर भरपूर ठिकाणी स्वच्छ पाणी मिळत नाही, त्याच्यामुळे अशा आजार उद्भवतात. अजून काय, पुण्याचा विद्यार्थी होणार देशाचा नवा नौदल प्रमुख. उपनौदल प्रमुख व्हाईस ॲडमिरल दिनेश कुमार त्रिपाठी देशाचे नवीन नौदल प्रमुख बनणार आहेत. ते सध्याचे नौदल प्रमुख ॲडमिरल आर हरी कुमार यांची जागा घेतील. अभिनंदन. तर आता अजून बघूया पुढं काय आहे ते. आमिर, रणबीर आणि डीप फेक अप्रचार. अरे काय तुम्ही बी उतरा आता मैदानात म्हणावं. आमिर खान, शाहरुख खान, सलमान खान, हा अक्षय कुमार, गोविंदा तर उतरलाय आता इलेक्शनमध्ये. काय अस्तित्वच नाही राहिलेलं गोविंदाचं. आता इकडं काय आहे, चंद्रहार पाटलांसाठी नेते मंडळींचे मनोमिलन. नाना रोजगार ना हमीभाव, सरकारने दिली महागाई. आता दिवस सुनांचे बाहेरच्या बाहेरच्या म्हणू नका. RSSने मोदींना रोखले आंबेडकर. चला वाचून घेऊ. परभणी. गत काही दिवसांपासून पंतप्रधान नरेंद्र मोदी हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांच्या निमंत्रणाकडे दुर्लक्ष करीत आहेत. भागवतांनी बोलावूनही मोदी त्यांची भेट घेत नसल्याचे पुढे येत आहे. त्यामुळे आगामी काळ RSS मोदींना रोखावे, अन्यथा ते वरचढ होतील, अशी टीका वंचित बहुजन आघाडी अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी परभणीत केली. शुक्रवारी वंचितांच्या उमेदवारासाठी घेतलेल्या सभेत बोलत होते.
प्रकाश आंबेडकरांचं कसं आहे, प्रकाश आंबेडकर हे एक चांगलं व्यक्तिमत्व आहे आणि महाराष्ट्रामध्ये राजकारणामध्ये त्यांची चांगली वर्चस्व आहे आणि त्यांची जो व्यक्तिमत्व आहे तेही फार चांगलं आहे आणि त्यांच्यासारखा महाराष्ट्राला नेता मिळणं बी फार मुश्किल आहे. आणि त्यांचा जो स्वभाव जो आहे तो वंचित लोकांच्या मार्गदर्शनासाठी भरपूर पुढाकार घेत असतात. त्यांचं भरपूर मोठं योगदानसुद्धा आहे. तर चला अजून बघूया, काही वाचूया अजून काय बातम्या आहेत ते. मराठा आंदोलकांची धास्ती, एकतर्फी वाटणारी निवडणूक आता होत आहे चुरशीची. काय भीती वाटायला लागली सर्वांना मराठा समाजाची. मग प्रत्येक मराठा समाजाच्या व्यक्तीला आरक्षण मिळालं पाहिजे आणि हा मराठा समाज चांगल्या प्रकारे या लोकसभेत बोलण्याची गरज नाही. <laughs> तर बघूया, चला आता अजून पुढं वाचूया. अजून आपल्याला 2 मिनिटं, 2-3 मिनिटं घेऊया. 9-9.5 मिनिटाचा व्हिडिओ बनवू आणि पेपरमध्ये अजून काय काय अजून बातम्या आलेत ते चांगलं वाचून घेऊया. पेपर इकडं काय आहे मित्रांनो, हवा जास्त आहे. तर हवा जास्त असल्या कारणाने आहेत ना पेपर वाचायला थोडंसं कठीणाई होते. हवा भरपूर चाललेली आहे, वातावरण या ठिकाणी फार गरम आहे. पण आता हे आजपासूनच मला वाटतं जास्त चांगली हवा चालू झालेली आहे. तर बघूया आपण आता परत काय आहे ते. पहिल्या टप्प्यात मतदान घटले, कमी मतदानाचा फटका कोणाला? नागालँडमध्ये 6 जिल्ह्यात 0% मतदान. बघा मित्रांनो, मी तुम्हाला एकच सांगतो की मतदानाचा अधिकार प्रत्येक व्यक्तीने बजावला पाहिजे आणि प्रत्येकाला अधिकार आहे. प्रत्येकाने पोलिंग बूथवरती जाऊन आपला मतदानाचा अधिकार दिला पाहिजे. नाहीतर असे लोक येतील सत्तेमध्ये की अक्षरशः तुम्हाला त्रस्त होऊन जावं लागेल. म्हणून आपला अधिकार आहे तो आपण बजवायचा आणि तो सुद्धा हक्काने. EVM काय, EVMसह SUV पाण्यात बुडाली. मतदान झाल्यानंतर EVM नेणारी एक SUV नदीत बुडाली. ही गाडी एका बोटीतून पेलतरी नेण्यात येत होती, मात्र पाणी पातळी अचानक वाढल्यामुळे बोट उलटली. असे जर प्रकार व्हायला लागले तर काय होणार? बोट उलटते पाण्यात, मग काय असं काय करायचं?
चला आता Palghar च्या काय न्यूज आले त्या आपण बघूया. 20 तारखेचा पेपर आहे लोकमत. तर पाठीमागं कसला तरी आवाज चालू आहे. Palghar मध्ये कमाल तापमान 37 सेल्सिअस. बरेच दिवस झाले मी व्हिडिओमध्ये सांगतोय ना तुम्हाला, 37, 38 सेल्सिअस, 39 सेल्सिअस तापमान आहे. तर तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. या ठिकाणी बघा, हे बघा, इकडे इकडे न्यूज. तर प्रादेशिक हवामान विभाग मुंबईद्वारे देण्यात आलेल्या अंदाजानुसार 20 ते 24 एप्रिल दरम्यान Palghar जिल्ह्यामध्ये उघडदीप राहण्याचा अंदाज देण्यात आलेला आहे. तसेच Palghar जिल्ह्यामध्ये कमाल 34 ते 37 सेल्सिअस आणि किमान तापमान 26 ते 38 सेल्सिअस राहण्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. दुपारी आर्द्रता 58 ते 60% दरम्यान तसेच वाऱ्याचे वेग 10 ते 13 राहील असे अंदाज म्हटले आहे. तर एवढं तापमान आहे Palghar जिल्ह्यामध्ये. आणि Palghar जिल्ह्याचं वैशिष्ट्यच आहे की या ठिकाणी समुद्र किनारा आहे जवळ आणि अशा ठिकाणी उलटं गरम वातावरण व्हायला नाही पाहिजे, पण वातावरण अशा पद्धतीने वाढायला लागलेलं आहे. गेल्या वर्षी बी एवढं तापमान नव्हतं, आज या ग्रेडला तापमान 37 ते 38 सेल्सिअस तापमान आहे. इकडे आमच्या इकडे तारापूर MIDC आहे, सर्वात मोठी MIDC आहे. त्याच्यामधून बी भरपूर असं चिमण्यांमधून धूर असा बाहेर येत असतो, त्याचंही या ठिकाणी वातावरणामध्ये परिणाम होत असतो. आणि आपण अजून बी काही आहेत वाचून घेऊया. तर खिंडीत कंटेनर उलटला, समान रस्त्यात पडलेला अस्ताव्यस्त, कंटेनर पलटी झाला. बारावीसाठी मार्गलगत पेटलेली जातात झाडे. उसगाव येथील घटनेने संताप, कारवाईची मागणी. झाडं जाळतात लोक, काय फायदा आहे? हा एक तर असंच गरम वातावरण होतंय मित्रांनो. डीमार्ट हॉलिडेची शॉपिंग आता बजेटमध्ये करा करा. साखर फक्त सूत साखर 1 किलो 40 रुपये 50 पैसे. वा वा वा.
अजून काय आहे? ST बसचा अपघात, 20 जण प्रवासी जखमी. नवी पनवेल जव्हार स्वारगेट STला पाठीमागून अन्य वाहनाने धडक दिल्याने झालेल्या अपघातात 15 ते 20 प्रवासी जखमी झाले. बघा, गाडीवाल्यांची, आता गाडीवाल्याची कधी चुकी नसली तरी पाठीमागून येणारे लोक गाडी ठोकतात, म्हणून आपण कधी बी सावधगिरी बाळगा. तर आज आपण पेपर वाचला लोकमत, फार वाचण्यासारखं असतं लोकमत पेपरमध्ये. तर काल वाचायला घेतला होता आणि आपल्याला वाचायला तो मिळाला नाही, म्हणून आपण काय या शॉर्टमध्येच आपण काहीतरी बातम्या वाचून घेतलेल्या आहेत. आपला पैसा वसूल केलेला आहे आपण. तर हा व्हिडिओ कसा वाटला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण याच ठिकाणी व्हिडिओ थांबूया.